नमस्कार मित्रांनो, अन्न हे पूर्ण ब्रह्म असतं आणि जो अन्न देतो तो दाता सर्वश्रेष्ठ असतो आणि त्या दात्याला सर्वजण मानत असतात. मित्रांनो, तुम्ही जर पैठण शहरातील असाल तर समोरचा जो चेहरा आहे तो तुमच्या परिचित असेलच, परंतु महाराष्ट्रभरातील जे खवय्ये आहेत, जे काही सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आपण खास बनवत आहोत. मित्रांनो, माझ्यासोबत जे काका बसलेले आहेत त्यांनी आतापर्यंत लाखो लोकांना जेवू घातलेलं आहे. ते एका दिवसामध्ये कमीत कमी 5000 लोकांना जेवण बनवून देऊ शकतात, एवढी त्यांची कॅपॅसिटी आहे. आजसुद्धा ते त्याच जोशाने काम करतायत. मित्रांनो, मी आता पैठण शहरामध्ये आलेलो आहे आणि हे जे काका आहेत यांचं एक हॉटेल आहे, हॉटेल अन्नपूर्णा, शुद्ध शाकाहारी हे हॉटेल आहेत आणि काका जवळपास 20 ते 22 वर्षांपासून केटरिंगच्या व्यवसायामध्ये आहेत. आपण आता त्यांचा प्रवास या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. काका नमस्कार, आपलं स्वागत आहे, आपला परिचय द्या.
माझं नाव प्रदीप प्रभाकर खिस्ती, गणेश घाट, पैठण. मी या शहरामध्ये 2001ला पैठणला आलो. त्यावेळेस मी, आमची मंडळी आणि मी दोन्ही जणं स्वयंपाक करत होतो. स्वयंपाक करता करता हा विस्तार कसा वाढायचा, स्वयंपाक लागणार भांडी घेतली, भांडी घेतल्यानंतर त्याच्या भाड्यावर अजून विस्तार वाढवला, सर्व केटरिंग केली. माझ्या कमीत कमी 40 कारागीर आज तयार होऊन पैठणमध्ये काम करतात. मला प्रतिस्पर्धी भरपूर झाले, पण मी असा विचार केला नाही की मी आता यांना शिकवलं, हे मोठे होते, मग मला धंदा मिळेल का नाही, मला काम मिळेल का, असा उद्देशाने मी काहीच विचार केला नाही. आणि मला संत एकनाथ महाराज आशीर्वादाने, आमच्या गुरु महाराज असून भरपूर काम पैठणला मिळालं. मी एका दिवसामध्ये पहिले 2011पासून ते 18पर्यंत कमीत कमी एका दिवसाला 3-3 स्वयंपाक घेत होतो. माझ्याकडं माणसं भरपूर होते, माझ्याकडं ताकद होती. आज रोजी मी ताकद कमी झाली कामाची, मी आता एकच स्वयंपाक घेतो आणि एकच स्वयंपाकावर बसून राहतो, स्वतः पण याच्यावर काम लक्ष देतो. भरपूर अशा अडचणी आलेल्या आहेत. कधी स्वयंपाक खराब होतो, कधी भात खराब होतो, कधी वरण खराब व्हायचं. त्या यानंतर प्रत्येक गोष्ट चांगली करायची, कधी वाईट होती, चांगली होती, कधी लोकं नाव ठेवते, पाजी पुढं सारखी नाहीत, सगळ्या लोकांना नाव ठेवते, मी तर कोण आहे, मला सुद्धा नाव ठेवणार आहे येत. पण त्यातून सुद्धा मी आजपर्यंत पैठणला जे ते होईन तेवढं चांगलं करायचा प्रयत्न केला. माझ्याकडे केटरिंग आहे, 40 मुलं वाढायला आहेत, 3000 लोकांचा भांड्या सेट आहेत, सगळं सामुग्री माझ्याकडं आहे.
पण कुठली कुठली सेवा देता केटरिंगमध्ये, काय काय आपण म्हणजे कशा पद्धतीने सेवा लोकांना देता?
मी विथ मटेरियल घेतो, म्हणजे त्यांच्याकडून सामान घ्यायचं नाही, काही नाही, काही नाही, फक्त यायचं, त्यांनी टेबलवर जेवायचं आणि जेवायचं आणि पैसे द्यायचे. आणि दुसरा म्हणजे प्रश्न, त्याचं मटेरियल असलं तर त्यांच्या मटेरियल, गॅस टाक्या, भाजीपाला त्यांच्याकडून घ्यायचा आणि आपलं लेबरवरून काम करून घ्यायचं.
तुम्ही हे अन्नपूर्णा हॉटेलसुद्धा सुरू केलेलं आहे, याची कशी सुरुवात झाली? म्हणजे तुम्ही केटरिंगचा व्यवसाय करत होता, त्याच्यामध्ये तुम्हाला ही हॉटेल सुरू का करावी वाटली?
मी अशी प्रेरणा आली मला की काहीतरी आपण संतनाथाची भूमी आहे, वारकरी लोकं भरपूर असतात, आपल्या इथून काहीतरी गोरगरिबा वारकऱ्याला काहीतरी कमी पैशात जेवण मिळावं उद्देशातून मी हॉटेल अन्नपूर्णा थाळी रेस्टॉरंट सुरू केलं की गोरगरिबाला त्या कमी पैशात जेवण मिळावं. 3-4 वर्ष तिथं पण भरपूर आपल्याला प्रसाद मिळाला. त्याच्यानंतर असं वाटलं की काहीतरी आणखीन थोडं मला छोटा मुलगा ऋषी किस्ती त्यानं हॉटेल मॅनेजमेंट केलं. मग असं वाटतं की थोडं काही मोठं करावं, AC non AC garden, ह्या दृष्टीतून हे विभागामध्ये हे हॉटेल टाकलं. हॉटेलमध्ये आम्ही काळजीबाई स्वच्छता, वेटरिंग चांगली, त्याला सर्विस चांगली द्यायची. आपण स्वतः जाऊन विचारलं की कसा स्वयंपाक झाला, कशी भाजी झाली, तुम्हाला सर्विस मिळाली की नाही, हा उद्देश आमचा प्रथम असतो की जेणेकरून आलेला माणूस आमच्या हॉटेलमधून खुश जाऊन गेला पाहिजे, की त्याला असं वाटलं पाहिजे चांगलं जेवण आहे, चांगली सेवा आहे, चांगले विचारतात. हा उद्देश आमचा पहिला असतो.
आता तुम्ही आता मध्ये एक कार्यक्रम झाला होता पैठणमध्ये, धार्मिक कार्यक्रम झाला, त्याच्यामध्ये तुम्ही कशी सेवा दिली होती, म्हणजे किती लोकांचा तुम्ही स्वयंपाक तयार केला होता?
मला ज्यावेळेस भुमरे साहेबांनी स्वयंपाक दिला त्यावेळेस मला 7,000 लोक स्वयंपाक दिला, पुरं कॉन्टॅक्ट. त्याच्यानंतर संध्याकाळी 6 वाजता त्यांनी मला सांगितलं आपल्याला कमीत कमी 10 ते 12 हजार लोकांचा स्वयंपाक तयार पाहिजे. रात्री 9, 9:30ला परत आले, ते म्हणे कमीत कमी 20,000 लोकांचा स्वयंपाक तयार पाहिजे. मी त्यांना सांगितलं तुम्ही फक्त सामान आणून द्या, माझं मी लेबर लावतो, तुम्ही किती माणसं आणा मी तयार करतो. आणि 20,000 लोकांपर्यंत रात्री 7पर्यंत स्वयंपाक तर सुरू होता आमचा.
केटरिंग व्यवसायामध्ये तुम्ही म्हणजे तुमचं शहर सोडून कुठे बाहेर अजून सेवा देता का?
मी पैठणच्या बाहेर म्हणजे कल्याण, परभणी, त्याच्या जालना, छत्रपती संभाजीनगरला दरवर्षी दर प्रत्येक सीझनमध्ये 3-3 स्वयंपाक, 4-4 स्वयंपाक असतेच माझे. हे फी म्हणजे गोरगरिबाचं कमी पैशात घ्यायचं, श्रीमंत असला तर माणसा पाहून स्वयंपाक खर्च ठरवायचा व जास्त पैसे देणारा माणूस आहे मग थोडे आपण जास्त पैसे घ्यायचे, लेबरला पैसे राहिलं पाहिजे, आपलं राहिलं पाहिजे. गोरगरीब असला तर आपल्याला 1 रुपयाऐवजी 50 रुपये तरी राहिले तरी बाद झाले, हे आपला उद्देश.
तर आपल्या या अन्नपूर्णा हॉटेलमध्ये जर नवीन लोक जेवायला येतात बाहेर गावची, तर त्यांच्यासाठी काय सुविधा आहे आपल्याकडे? व्हेजमध्ये काय काय पदार्थ तुम्ही बनवतात?
बाहेर जे लोक येतात म्हणजे व्हेजमध्ये मोदक आमटी आहे, क्रीमी चीज पनीर आहे, पनीर मसाला आहे, ग्रीन पीस मसाला आहे, भाज्या सर्व प्रकार चांगल्या भाज्या असतात आणि कमी रेटमध्ये शेवभाजी, काळा मसाला शेवभाजी, कमी पैशाच्या सुद्धा भाज्या आमच्याकडं आहेत की ज्याने वारकरीसुद्धा आमच्याकडं आला पाहिजे जेवायला. शुद्ध शाकाहारी असल्यामुळे आम्ही त्याला सेवा देऊ शकतो.
आता आपल्याकडे जे वेगवेगळे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये मसाले कुठले वापरले जातात आणि या हॉटेलमध्ये जे स्वयंपाक आहे ते कोण बनवतं?
माझा मुलगा जास्तीत जास्त स्वयंपाक तयार करायचा प्रयत्न करतो. त्याचे मसाले आमचे असतात घरी आम्ही तयार करतो. प्रवीण मसाला जास्त आम्ही बाहेर घेत नाही, घरी आमची मंडळी असते ते आम्ही सगळे घरी घरगुती काळा मसाला, व्हेज मसाला, धना पावडर घरून सगळं सप्लाय करतो आणि त्या मसाल्यापासून हे पदार्थ तयार करतो.
आता एका जणाला जर जेवण करायचं असेल किंवा दोघं जण मित्र जर जेवण करायला आले तर त्याचं किती रुपयामध्ये जेवण होतं?
कमीत कमी 280, 250पर्यंत जेवण होतं असं साधारण असा अंदाज आहे.
दोन जण.
आता त्याचा किती जेवू दे त्याचा अंदाज नसतो ना. कमीत कमी 200 रुपये व्हायला पाहिजेत. छत्रपती संभाजीनगर हायवे रोडला आहे आणि पेट्रोल पंप शेजारी आहे.
धन्यवाद काका. तर मित्रांनो, हे जे काका आहेत त्यांनी आतापर्यंत हजारो लोकांना जेवण त्यांना तयार करून दिलेलं आहे. केटरर्सशी संबंधित ते आहेत आणि त्यामध्ये जवळजवळ 20 वर्षापासून कार्य करत आहेत. त्यांचं जे हॉटेल आहे ते छत्रपती संभाजीनगर रोडवर आहे. पैठण शहरात जर तुम्ही आलात तर हॉटेल अन्नपूर्णाला जरूर भेट द्या. इथे तुम्हाला खात्रीशीर पद्धतीनं जेवण मिळेल आणि तुम्हाला जर काही स्वयंपाक बनवून घ्यायचा असेल आणि कुठल्याही भागामध्ये तर तुम्ही काकांशी जरूर संपर्क साधा. त्यांचा नंबर समोर दिलेला आहे. धन्यवाद.